नारायणगावचं टोमॅटो मार्केट खूप चांगलं असल्यामुळे आणि शेतकरी बांधवांचे पैसे होत असल्यामुळे शेतकरी बांधवांची नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्री करण्यासाठी पसंती असते. या ठिकाणचे व्यापारी, आडतदार, शेतकरी या सगळ्यांचंच कामकाज चांगलं आहे आणि प्रामुख्याने बाजार समितीचे सभापती संजय काळे त्यांच्या संचालक मंडळाचं काम चांगलं असल्यामुळे शेतकरी बांधव नारायणगावला टोमॅटो विक्री करायला आणत असतात. सध्या थंडी आहे, शेतकरी बांधवांनो काळजी घ्या, मालाची निवड करून आणा. वीस किलोचं क्रेट भरा, म्हणजे टोमॅटो वीस किलो आणि क्रेटचं वजन दोन किलो, का जेणेकरून चांगल्या प्रतीचा माल निवडून आणला तर बाजारभाव देखील चांगला मिळेल. शेतकरी बांधवांनो, सध्या बिबट्याची सुद्धा समस्या आहे, त्यामुळे काळजी घ्या. शेतामध्ये जाताना हातामध्ये काठी ठेवा, मोबाईल चालू करा आणि सकाळी थंडीमध्ये वाहन चालवताना स्वतः सेफ राहा. जाताना जास्त पैसे झाले म्हणून आनंदामध्ये वाहन वेगाने चालू नका. शेवटी आपण सेफ तर सगळं सेफ. घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं, ही घरच्यांना पण नेहमी काळजी असते की आपली गेलेली टोमॅटो विक्रीला गाडी पुन्हा सावकाश येईल का नाही. आणि व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्यांची काळजी घेत असतातच, परंतु अधिकची काळजी घ्या. चार पैसे त्यांच्या अधिकचे कसे होतील याबाबतची देखील तुम्ही दक्षता ठेवा. दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत, आर्यमान, एकशे आठ, साऊ या सर्वच टोमॅटोच्या व्हरायटीला सरा साधारणपणे सरासरी सातशे ते नऊशे रुपये, हजार रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. एखादं वक्कल अकराशे रुपयेपर्यंत तरी गेलेलं आहे, परंतु ही मॉलची विक्री आहे. परंतु सरासरी बाजारभाव एक आठशे एक हजार रुपयापर्यंतचा आहे. आवक साधारण चार ते पाच हजार क्रेट झालेली आहे. शेतकरी बांधवांना मी पुन्हा तेच सांगेन, टोमॅटोची प्रतवारी चांगल्या प्रकारे करून आणा. बावीस किलो क्रेटसह टोमॅटो विक्रीला आणा. मालाचं सॉर्टिंग करा. ज्यावेळेस व्यापारी टोमॅटो खाली करायला जातात त्यावेळेला खळखळ होणार नाही, वाद होणार नाही. मालाची निवड निवड चांगली केली की पैसे देखील चांगले मिळतात.